ओ बोर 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 काय फायर बॉल निंबू मिरची गाईस.
ते खाली दिसलं हे. बेकार आहे बरं ते.
अरे हे लई दिवसाबाद दिसलं हे.
बाबू आओ.
आम चॅनल ग्रो होत चालला आता.
आता नजर नाही लागत भाऊ, तर खतरनाक पतंग मुळे
अ, आज
हाय गाईस, तर संध्याकाळी संध्याकाळी आम्ही चाललो रनिंगला
मग
अरे आपला
and this is
मुंगमीची बती बठा
Sheregaon view.
this is Sheregaon view guys.
आमचं मुंगमीची बठा
So आम्ही स- विचार करत आहे की
ते बांधले भाऊ काय करतो बाबा.
केळी दाखव, केळी.
केडी. So guys, this is the केडी. अरे, मागच्या व्लॉगमध्ये दाखवली आपण केडी.
नाही, मागच्या ब्लॉग मध्ये.
बट गाईस, आम्ही विचार करत आहे काहीतरी कंटेंट क्रिएट करायचा, कारण की आम्ही सकाळपासून टाइम वेस्ट करत आहे. मी दुसऱ्याचे व्लॉग बघत आहे, पॉडकास्ट बघत आहे, जिमचे व्हिडिओ पाहत आहे, पण जिम नाही करत आहे. बट
हो काका,
वारे
काका.
बरं का रे का हो
एस के एस के
पण आम्ही टाइम वेस्ट करत आहे गाईस.
असंच आहे ते.
सो
काका जसले
सगळे एस के गाडी चालवतात बाबू.
आम्ही काहीतरी कंटेंट काय करा, कंटेंट काही कॉमेडी व्हिडिओज वगैरे, सिनेमॅटिक व्हिडिओ आपण एक्स <laughs>
पैसे पाठवा रे बाहेर. हे बा, पैसे पाठवा येले. हा बा कुठे हिरायला हिंडायला नेऊन राहिला बा, काय करावं?
हा ना, हिंडायला जा लागते काही, ट्रॅव्हल करावं लागते, व्लॉग्स बनावं लागतात.
एक तर आमच्यावर गाडी नाही, एक तर गाडीवाला माणूस आहे तर त्याचंही जरा मागे पुढे चालू आहे.
अरे युट्यूबर.
गाडीवाला माणसाची आजीची तब्येत नाही बरोबर.
अरे उठ,
हे नको टाकू, हे नको टाकू
हे नको टाकू रे बा, काही हा काही सांगते.
आजी व्हायरल करता का माय?
करून टाक. हे क्लिप नको घेऊ. आजी तब्येत करा
तर काहीच त्याच्यासाठी हे का, अरे हा, हे नव्हते काय
हे नव्हते ना त्या दिवशी दोघं जण.
हे नवीन पाहुणे दोघं जण.
हे.
This is Chhodu and
This is this is
Gaurav
वर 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 वर
Gaurav Khatare. नाही, गौरव खरोडे.
कॅमेरामॅन सिनेमॅटिक सिनेमॅटिक.
अर सतरा नको दाखवू.
So guys, आता आम्ही चाललो संध्याकाळी रनिंगला. आताच कॉफी पिली आणि कॉफी पिल्यावर आम्ही रनिंग करतो गाईज. रनिंग गिनिंग तर याच्यातले हा हा मग विना साखरची घेतली ते.
तू साखर सोडला होता ना? साखर सोडला ना? नाही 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 कॉफी कॉफी.
कॉफी साखर असते काय?
आहे की नाही?
बडे लोक.
कॉफी साखर असते का रे? का रे?
काय रे तू
मग काय मी टाकतो ना.
कुठची मतलब कुछ आम्ही बिना बिना
टाकतो, आम्ही नाही टाकत ना. हा हा, पाण्यातली आता फक्त मी आज दुधात
आम्ही पाण्याची चालू केली वर.
ब्लॅक, ओनली ब्लॅक.
शुगर सोडला.
आज दुधात पाजली आम्ही दूध होता आज
या- या- यांना ग्लोईंग स्किन
हा
दुधातली.
पाहिजे. अरे यार.
ओरो गाईज, इथं पक्षी होता गाईज.
मरण झालं रे.
गाईज, पक्षी होता गाईज.
अरे कंटेंट
गाईज, कंटेंट दिसला,
That's content, bro.
त्याला म्हणतात कंटेंट रे.
पण गाईज मी ना पाय नाही दिला पक्षावर. एव एवढूसा पक्षी होता आणि तो खाली चिंता झालेला होता. सो गाईज,
एकच पक्ष खाली
सेव्ह बर्ड. तो कसं काय मेला असेल पक्षी?
आम्ही मारला रे.
ऍक्सिडेंट झाला त्याचा,
That's
कोणा
ऍक्सिडेंट झाला accident.
crash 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 हो गया वो.
Plane crash.
या ब्रो.
कसं काय? इकडे बाय ते धुपुट धुपुट काय धुरायला असं बादल.
धुवारी आहे ते, धुवारी आहे.
ते आपल्यासाठी फॅक्टरी आहे मागून
निंबू मिरची, निंबू मिरची,
ओ हे पाहिजे.
पुरे.
फायर बॉल, निंबू मिरची गाईस.
दिसलं हे. बेकार आहे बरं ते.
अरे हे लई दिवसाबाद दिसलं हे.
बाबू आओ.
आम चॅनल ग्रो होत चालला आता.
आला नजर नाही लागत.
अं, आज आज सगळे हेच येऊन राहिले गड्या आपल्या मधात.
राहुल तर लय खतरनाक आहे. लिंबू मिरची लय खतरनाक आहे ते. चांगली
गाईस खूप अडचणी येऊन राहिले आमच्या लॉग मध्ये.
कसं करणार बाळा, करणी करणार आहे.
आम्ही चाललो म्हणजे
नाही रे, वाचून आलो तुम्हाला.
और बा आमच्या आमच्या ते कपवाक्काले म्हणतात करणी करायला कुणाला
काही नाही करणे म्हणणे काही नाही.
काही नाही.
हे आहे की नाही तुळशीची माळ, ते काहीच नाही देत बघ, म्हणून निघाला असते.
हा आपल्या गळ्यात आहे गाईस तुळशीची माळ.
ज्या दिवशी झाली त्या दिवशी भेटतो मला.
कोणाले मला भेटणार आहे.
हा.
चाल मशन काही चालतं काय झोपायले चला. हो मस्त कंडेन म्हणते चला हाय रात्री झोपायले फक्त मग सगळे
हो चाललं काय आहे काय?
एक लाईट लावून देऊ, चालला ना छोटू?
घरचे होऊ द्या.
कोण मला तर वारा शिकवत गाडी.
अरे
अरे धोका दिला रे.
मग तुझी बदलायला जाऊ ना ती कोणाच नाला राहिला ना सगळे.
हो रे पटकन पट
जाऊ ना मग. हो तुम्ही झोप जा मग मी पहिन तुम्हाला काही होते काय दुरून.
कार छोटू तू बोर बोर कधी होते?
बोरे चला ना वावरात, आता गेलो चालते सध्या.
चाला चालता काय?
पहिले बोरं घेणार,
ए
नाही नाहीतरी सहज रनिंग नाही करत कोणी.
चला बरं पहिले बोरं
नाही रे, रनिंग मारणार नाही.
नाही रे आज
खाऊन येऊन मग आपण
तू तू मार भाऊ, तू मार रनिंग.
चड्डी घालून गेलो मी, मी चड्डी घालून गेलो रे आज.
नाही रे, कुणी आज रनिंग मारू हा खायला कंटेंट साठी निघाला आपल्याला.
हा ना. अरे आपला
नाही
अबे बोर आता रात्री काय झाड दाखवतो काय बाहेर.
छोटू
हो नाही रे अजून जागी आहे झाड.
अ पुढून आल्या ओव्हरटेक मारी ना पाहिजे ओव्हरटेक.
सांगा बा कोण हा काय?
बोरं म्हणजे मागचा
हा काय
हा हा
तो का ओरडा
अरे वाजून
डायरेक्ट डायरेक्ट काही वाजवलं नाही का?
वा
ओव्हरटेक मारला मला.
हा हा हा.
वा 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 वा.
क्या बात है सर.
गायस गायस गायस,
अरे हे लोक असे हकोळे कोण बसेलात गाडीवर राहिले, मुळव्यात आहे मुळव्यात आहे असे असेच बसेलात असे
अरे
काय तो नंबर दिशीन त्या गाडीचा.
नाही नाही तिथे नंबर आपली पन्नास लोक तर कंटिन्यू बघतात आपले ॲव्हरेज त्याच्यातले.
दुसरे मग.
फॅमिली बढ़ गई है हमारी.
त्यातले दोन तीन आम्ही चार जण
हो गाईस
तीन लोग.
आपण.
पन्नास लोक कंटिन्यू बघतात ॲव्हरेज आपला लॉग युट्यूबवरती. आणि मला वाटतं त्यात काही की माझ्या जवळचे क्लोज मित्र पण आहेत जे लॉग बघतात.
आता
जसे की पहिला मी
आणि फक्त ते तू फेमस झाल्यावर हे डिलीट करून टाकतो, नाही तर आमचे लागून टाकते, नाही तर लोक
आता कंटेंट व्हायरल करणार काय? नाही रे
<laughs>
पाय रे हे पोरे हे आहेत ते.
नाही रे धीरू आता कसं, धीरू आता कसं करला की आता आमचे ब्लॉग जर व्हायरल होऊन राहिले राम पवारचे
त्यातले गाईस
हम्म.
हा
तर आम्हाला शरीर कोलॅब कर, म्हणजे आता हा ब्लॉग व्हायरल होता बा.
हो
<laughs> तर गाईस माझ्या
का इंस्टाग्राम न फीचर आणायला पाहिजे.
काहीतरी करून पाहू आपण.
हम्म कोणता?
इंस्टाग्राम नाही, युट्यूब न इंस्टाग्राम सारखं फीचर आणायला पाहिजे.
कोलॅबचं कोलॅबचं काय
हो, कोलॅब गिलॅब स्टोरी गिरी.
हो रे पाय रे बलकुकडे
युट्यूब ना मग ॲप
झालं मग मग तर सगळंच तसं होऊन जाईल. व्हॉट्सअपला स्टोरी सारखं करून राहिलं, व्हॉट्सअपवरही स्टोरी मेन्शन होते, काय स्टेटस मेन्शन होते, आता काय राहिलं
मग मार्क झुकरबर्ग आणि त्याची फाईट होईल ना. अवघड सगळं ते कोल्हा होऊ राहिला.
चुते व्हॉट्सअप
मेटाचं एकच आहे ना रे, मेटाचं मार्क झुकरबर्ग एकच आहे, बाकी सुंदर पिचाई इकडे.
त्यांचा पिक्चर पाहिला होता आपण, मला वाटते मार्क झुकरबर्ग
हो ना, तो संडास होता पिक्चर सगळा. काहीच काहीच नव्हतं पिक्चर मध्ये.
ॲप बनवला आता एक नवीन
काय पिक्चर होता?
गद्दार.
धीरूकडे आपण ॲप बनवू आता नवीन ॲप खोलूया.
हो.
ऍप काय?
जो आपले कामं करीन त्या ॲपवर कामं टाकत जो आपले आपले कामं करत जाऊन पे करत जो त्याले पैसे
हम्म.
कुठून देखील पैसे देईल
कसे देतो ना आपण त्याला आपल्या कामाचे.
भारत पे
<laughs> भारत
नाही रे पेच खोलून एखादा नवीन मग पहिले.
<laughs>
ला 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 ला.
आज तू रनिंग करते का?
हो, आज पेटेला वातावरण.
आज वातावरण भेटलं, सकाळून जायला बसून राहायला तापावर अंग शकतो तू.
कोण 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 आलता?
का रे? अहो, गौरवचा फ्रेंड हा गौरवना.
सकाळून सगळे चाललं
मी ऐकत नाही त्याला कोण आहे
तू
तू आलताय?
तो.
विदाऊट you.
आज फ्रेंड आहे तो.
मग
मी
हो, जाऊ द्या.
I am consistent. मीनच फोन लावला दोघेले,
नो Consistent bro.
कोणाले? हा, याचा मला फोन आला म्हणून उठलो मी, नाही तर उठलो नसतो या.
छोटू आलता काय?
छोटू नाही तर काय, आता रोज डेली वाले माणसं आहेत आमचे,
सगळे चालले.
मी काय आणतो
या
डेली वाले लागेला.
कन्सिस्टंट वाले माणसं आहेत.
दिवाळी म्हणतात झिरो आम्ही दोन हजार सव्वीस मध्ये बॉडी आता आहेच ना रे झिरो.
आपण असं मोबाईल असला ना तर बा कसे बघतात, एक नजर इकडे असते जरा बा.
ये बाय, ये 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 दोन, ये यांना दोन दोन
आपला मोबाईल जरासा कंटेंट आपण कंटेंट आपण बनवून राहिलो तर मोबाईलाचे आश्चर्यान बघतात लोक, अरे ये क्या कर रहा है.
नाही ते सारखे बसेल जवान आहेत ना ते.
एक तर असे बघतात की एक हसतात आणि दुसरे असे बघतात.
काम करू आपण एक अल्बम बनवू.
नाही आता भाऊ किती आजची किती तारीख आहे?
अल्बम
आजची सव्वीस
सव्वीस
आजची कमबॅक.
आहे आता.
सव्वीस डिसेंबर, चार दिवसानं कमबॅक कमबॅक काहीच चार
पाच दिवस, पाच पाच सात पाच चार किलो काहीच नाही.
नाही आता चार दिवसात काही नाही
दिवसानं दोन हजार सव्वीस लागते.
या
धरू तू एक काय
आता.
दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस मध्ये भाई आपल्याला काहीतरी आपला एम्पायर असं बिल्ड करायचं आहे.
न- नवीन टार्गेट काही नवीन? <coughs> हा <laughs> ओ आपला
ते रामभाऊ <laughs> च्या कृपेने होऊन जाईल. रामभाऊचं चॅनल ते ग्रो होऊन जाईल आणि तिथं मग मला त्याच्या हाताखालचा माणूस म्हणून एक जॉब भेटून जाईल.
<laughs>
तशी तुम्ही करून टाका ते काय आहे ते पार्टनरशिप मध्ये.
आम्ही पार्टनरशिप मध्ये करू गाईस, जॉब गिप काही नाही गाईस, पार्टनरशिप मध्ये.
आम्ही आम्ही आता मेल टाकतो युट्यूब वाले की बाबा तुम्ही कोलॅबचं ऑप्शन खोला, आम्ही अकाउंट खोलून द्या, कोलॅब करत
हा
चार दिवसात
जाऊ.
अरे होते युट्यूबवर कोलॅब होते,
सुधारला.
मग आता अकाउंट खोलू आम्ही.
युट्यूब अकाउंट अकाउंटशी कोलॅब होते.
मग करायचं ना अकाउंट अकाउंट शिकवल्या
आणि मग तू खोल ना अकाउंट.
अरे
खोललेला.
आपण तीन चार दिवसात कमबॅक झाला.
सो गाईज आज आम्ही कोलॅब करू. आजपर्यंत मी पण ट्राय नाही केलं, पण आज करून बघ.
मम्मी अरे
कमबैक होगा, जरूर होगा. बच्चे का नाम रखना कमबैक, फिर हो जाएगा कमबैक.
<laughs> वो पुरानी कहावत हो गई रे.
पुरानी गावी अभी निकली हो.
हात दुखू राहिला गाईस, किती वेळा मोबाईल पकडलेला आहे. पावर आम्ही एवढे व्यायाम करतो तरी बी आमचा हात दुखते. काय तर.
अस्सी हजार के शूज है बेटा.
अबे इंस्टाग्राम इथला गाजीला म्हटलं आपल्या गावातही जिकडे तिकडे त्याच गोष्टी असतात.
ओय मंजू मंजू दादा स्टार.
तो गाइस
तो guys content creation is nothing.
ए, काय हे इकडे आहेत आपले लोक.
चालता चालता आम्ही ना सात मिनिटाचा व्लॉग बनवून टाकला.
या झाला, अजून अजून पाच सहा मिनिट पाहिजे झाला मग.
काय कंटेंट क्रिएशन काय आता पाच मिनिटातही टाकला झाला content. Content creation is so easy guys.
Krish का गाना सुनेगा?
<laughs> किरीस का गाणं सुनी, ये किरीस है,
ले बेटा
ये किरीस है, सुना रे गाना.
सुना रे गाना, सुना रे गाना.
ले बेटा दिल ना दिया, ले बेटा दिल ना दिया.
दिया
This is so bad guys. अय चला ना छोटू, चला आपण आणू बोरं खरा.
धूम का गाना सुनेगा?
चाल
चला तिकडे रनिंग करत बघ,
भाऊ पाहायला नाही ना शकू नाही,
आपण तिकडे पोहणार रे ढेकले का रे.
कमजोर समजून राहिला कुणाल भाऊ म्हणे.
शकू नाही पाहायला ना रे तू.
पायाचं काही नाही झालं या मुराला. इकडे सरका दर्शक.
जाम कोणता केला रे?
वन
त्या परशाला घे या बकरी.
So guys, this is the our road on behalf.
बकऱ्या auto ऑटो ऋषीदा ऋषीदा ऑटो आला
आम्ही चाललो आणि गाईज काही काही लोक ड्रायव्हर लोक आपल्याला बघू राहिले गाडी चालवताना.
नाही
आता गाडी चालवताना रस्त्यात राहिला म्हणून
ड्रायव्हर लोक पाहतात रस्ते रस्त्यातून तर right right.
रस्त्यात चालू राहिला म्हणून
So guys, this is the goat goat goat
बकऱ्या बकऱ्या
आणि हा आपल्या गाडला पैसा,
goat this is the
त्या
हा
goat.
गोटमध्ये कुत्रही आहे.
हा आपल्या गाडला पैसा बाजू नाही रे, उडून टाकीन तुले.
हा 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 this is this is हे गाईज, आमचं
होय बाजू
कोणत्या बकरीनं बोलला का?
संध्याकाळचं वातावरण आहे आपल्या पाटाच्या इकडलं. सन्नाटा आहे पुरा.
हमरे बा
हं?
बकरी दादा
सन्नाटा म्हणजे गाड्या गुड्याचा आहे आवाज, बाकी बाकी काही नाही.
सन्नाटा.
सन्नाटा कुठे आहे? सन्नाटा नाही आला. गाईज, आमच्या इकडे एका पोराचं नाव बी सन्नाटा आहे.
हम्म.
व्हायरल,
तर हा चालला,
खरं तू बोरे लिहून होता
मी व्हायरल आहे, व्हायरल.
हे
राहिला ना?
अरे कुणी तू?
लंबू मॅन चालला. जाय बू तू, व्यायाम कर व्यायाम कर.
दिरू जाऊ काल ना बोरले जाऊ बोरले चालतो ते
जायच्या का रे, टायटी आणली ना रे तू नका रे.
तिकून आल्यावर पोहतो मी.
गलत आहे, गलत आहे.
हा ना रे, आम्ही चाललो काय तर बोरं आणायले.
गद्दारी करू काय गद्दारी करत आहे.
का रे येऊ काय
सो आम्ही चाललो बोरं आणायले. बोरं हो आता बोरं
मला आणणार मग तुम्ही बोरा आणसान का घरी?
पाटातलं पाणी
बोरं असेल.
आनंद नसतो कोणा
सो काय दिस is the पाणी ऑफ कॅनल. आता कमी झालं पण ठीक आहे.
आपण का पाच मिनिटात आपण येतो.
पाच मिनिटात जातो, पाच मिनिटात येतो.
रनिंग जातो तू त्याच्यासोबत?
नाही रनिंग जाते आहे मग आपण करायची का डबल तिकून आल्या सटलोक जाऊन दर्शक
मग रनिंग येत त्याच्या मग रनिंग हा रनिंग जाऊ ना, मग तर रोड ना चाल
नाही रोडला
मग ठीक आहे.
जोरात प्यायचा गड्या, काही नाही, आराम आरामात नाही प्यायचा, डायरेक्ट जोरात प्यायचा. तर काय आता मी बोरं आणायला जातो. खूप कंटेंट झाला म्हणून आता व्लॉग शॉर्टमध्ये करायला लागेल ना थोडा. हा बाय.
मॅच होणार ना तुम्ही पाहू पाहू नाही.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय या काट्यांना पार करून छोटूच्या वावरामध्ये
गेला म्हणजे आपण
बोराठी आहे माझी तुम्ही.
आणि ते तिथं बोर दिसतंय तुम्हाला, तिकडे आम्ही चाललो. अरे आरामशीर छोटू छोटू काटे डायरेक्ट सीजर होऊन जाईन काटे.
कुणाला काय आहे कुणाला
तो ऐसे बचके बाचके हम जा रहे हैं. तर संध्याकाळचा माहोल आहे मित्रांनो, सगळीकडे एकदम थोडं अंधार पडलाय पण ठीक आहे, ओके. तर माझा काही विचार झाला उद्या आपण काहीतरी कंटेंट बनायचा, कारण की मी सकाळी जातो मित्रांनो, मस्त आंघोळ वगैरे तोंडून बसतो अभ्यास करण्यासाठी, कोडिंग करण्यासाठी. पण मी अभ्यास करत नाही, कोडिंग करत नाही, व्लॉगच बघत राहतो, जिम बघत राहतो, काही पण बघत राहतो यार मी, ते पण इंग्लिशमध्ये, कोणत्या पण लँग्वेजमध्ये. तर गाईज काहीतरी कंटेंट शूट करू, त्याच्यापेक्षा काहीतरी कंटेंट क्रिएट करू, आपण इन्फ्लुएन्सर आहो, ओके. तर आपलं पॅशन आहे ते थोडं. तर अभ्यास नाही तर मग कंटेंट तर बनवा ॲटलिस्ट, कारण की कॉलेजचं प्रेशर नसल्याशिवाय अभ्यास होत नाही. तर आपण कंटेंट बनवू, ठीक आहे गाईज. तर आज पहा तुम्ही, आम्ही बोर आणायला आलो आणि दिस is bore. आणि ती बाजगीत मस्त ओके कार्यक्रम आहे. आहेत रे बोर, झाडा झाडाला काही ना काही हे करा. So this is the bore. बघू आपण काय टेस्ट आहे. असं हाय रे, गोड आहे रे.
हम्म
काय पार्टी असते का रे छोटू?
काय नाही रे बाबा, कशाला लावतो बरं.
पार्टी हे काय रे तुला हे आहे ना बापू.
अबे तू जायसाठी रे ते.
So I this is the target. तिकडे वर.
हम्म
ओ बोर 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 काय कमी पडले रे.
थोडा मायनस करू राहिला का राम.
ऑरा मायनस गाईस. आता अथर्व बघते. अरे ते ऑरा पूर्ण डायरेक्ट निगेटिव्ह मध्ये कमावला, ते वरतीच अटकून टाकलं गाईस. ते बरोबर नाही केला अथर्व.
गेलो त्या मोठा इथं आहे का ते.
जमा केली. तर मित्रांनो नाहीच बोर आहेत
आरडी बरोबर गाणे.
हे पोरवाटी बसलेले. माय गॉड, तुझ्या ह्याच्यात अंगावर गेलो तो. गाईज बोरं छान आहेत पण आता अंधार झालाय थोडा म्हणून फ्लॅश लावलाय.
मस्त नाही आलं
तिने दिसू राहिलं.
हे वांगे आहेत ना छोटू?
हम्म
नाही रे, मिरची आहे मिरची, रंगीबिरंगी ढोबळी मिरची.
वांगे आहेत ना बे.
नाही रे, तिकडे रंगीबिरंगी ढोबळी मिरची आहे.
वांग्यात नाही.
ती तिकून तो ऊस आहे मागचा.
ऊस आहे का इकडे?
तो काय तो
राम का म्हणते मला किती गमलं का छोटू दाखड दहा एकर वावर आहे.
<laughs> फार गमते नाही.
किती गमलं रे फार. अरे
काय असं जर वावर असतं का छोटू, जर छोटू थार घेऊन थार घेऊन येणार असता, थार घेऊन.
रनिंगला काय आलो तुम्ही तुमच्या अंगा अबे अजी शाळेला बुलेट उभी असते निघाली.
So guys so guys
काय होते?
this is the व्यायाम इधर गोइंग ऑन. डेडिकेशन व्यायाम चालू आहे आणि ह्याकडे इथे संडास करू राहिला. संडासने ॲक्च्युली बसेल आहे त्यासाठी. तर आणि आता आजचा व्लॉग आपला इथेच एंड करतो आणि उद्या आपण चाललो बहिरमले, तर उद्या एकदम खतरनाक व्लॉग होणार. तर ठीक आहे guys, meet you all guys tomorrow tip. तर बाय बाय, जय श्रीराम.
तुझ्या पण.